सातपूर शाळा क्रमांक 26, 30 तसेच 31 येथे शाळा सुरू होताच शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य, उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रातील गुणात्मक वाटचालीसाठी शिक्षणातून गती मिळते. त्यासाठी शाळा प्रवेशोत्सव 2024 मोठ्या उत्साहात शनिवारी साजरा झाला. नव्याने शाळेत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांची बैलगाडी सातपूर स्वारबाबानगर परिसरातून प्रभात फेरी काढून जंगी स्वागत झालं. त्यासाठी स्वारबाबानगर येथील मनपा शालेय विभागाने संपूर्ण तयारी केली. विद्यार्थ्यांना लाडू तसंच मिठाईचंही पहिल्या दिवशी वाटप करत विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. यावेळी सर्व शाळेतील शिक्षक, शाळा क्रमांक 26, 30 तसेच 31 यातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांनी अथक परिश्रम घेतले. मनपा शाळा क्रमांक 26, 30, 31 या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.
मनपा शाळा क्रमांक 30 मुख्याध्यापक. आजच्या या 15 जून 2024च्या निमित्ताने आज आमच्या तिन्ही शाळेमध्ये नवागतांचं स्वागत अतिशय जोरदार पद्धतीने आम्ही केलेलं आहे. बैलगाडीवर या विद्यार्थ्यांचा परिसरातून प्रभात फेरी काढून या ठिकाणी जेव्हा आम्ही शाळेमध्ये त्या येऊ तेव्हा पुन्हा या नवागत विद्यार्थ्यांना चॉकलेट, गुलाब पुष्प आणि मिष्टान्न देऊन त्यांचं स्वागत करणार आहोत. तसंच पहिल्याच दिवशी आम्ही त्यांना त्यांच्या हातामध्ये नवी करकरीत अशी कोरी पुस्तकं देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाचं जे औचित्य आहे ते आमच्या शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय BT साहेब पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून होत आहे आणि आमच्याच शाळेमध्ये नव्हे तर हा शाळा प्रवेशोत्सवाचा गजर संपूर्ण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होत आहे. सध्या काही आचारसंहितेच्या कारणास्तव या ठिकाणी आम्हाला परिसरातील मान्यवरांना बोलवता येत नाही, त्यामुळे आम्हाला थोडं त्याबद्दलही थोडंसं हे आहे, परंतु जे आहे त्या प्रमाणात आम्ही आजचा कार्यक्रम नियमानुसार करीत आहोत. आमच्या तिन्ही शाळेमध्ये भरघोस असे विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले असून येणाऱ्या काळामध्ये या आमच्या शाळेमध्ये स्मार्ट स्कूल अंतर्गत संपूर्ण शाळा डिजिटल झालेली आहे. त्याच पद्धतीने इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या धर्तीवर सेमी इंग्रजीतून शिक्षण दिलं जाणार आहे आणि इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना विषयवार शिक्षण दिलं जाणार आहे. आणि ज्याप्रमाणे खाजगी व्यवस्थापनामध्ये विषयवाईज शिक्षण दिलं जातं त्याप्रमाणे तासिका बेसिकवर शिक्षण दिलं जाणार आहे आणि संपूर्ण कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी तिन्ही शाळेच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी आलात आणि आमचे कौतुक केलं त्याबद्दल मी तिन्ही शाळेच्या वतीने आपलं.
2024 रोजी मनपा शाळा क्रमांक 26, 30 व 31 या शाळांमध्ये नवीन नवागतांचे स्वागतासाठी प्रवेशोत्सव साजरा केला जात आहे आणि ही संकल्पना आमचे शिक्षणाधिकारी माननीय श्री BT Patil साहेब यांच्या संकल्पनेतून राबवली जात आहे. यासाठी आधी आम्ही एप्रिल मे मध्ये प्रवेशोत्सव साजरे केले होते. त्या अंतर्गत मनपाच्या सगळ्या शाळांचे नवीन उपक्रमांची माहिती पालकांपर्यंत पोहोचवलेली होती आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणून आज पहिल्याच दिवशी आमच्याकडे बऱ्यापैकी नवीन ॲडमिशन झालेले आहेत. तर आज 15 जून ह्या पहिल्या दिवशी आमच्या शाळेत नवागतांचे स्वागत, प्रभात फेरी आणि त्याचप्रमाणे नवागतांचे औक्षण करून स्वागत होईल, पाठ्यपुस्तक वितरण केले जाईल व या मुलांना नंतर मध्यान्ह भोजनांतर्गत मिष्टान्न देऊन त्यांचे स्वागत केलं जाईल.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.